प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर पी अन्बलगन यांच्यासमवेत पैठणी क्लस्टर अंजनगाव टेक पैठणी क्लस्टर अंगणगाव आणि चिंचोडी औद्योगिक वसाहतीची पाहणी करण्यात आली आहे. येवला शहरातील पैठणी क्लस्टरच्या मंजुरीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी आज उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर पी अन्बलगन यांच्यासोबत पाहणी केलेली आहे. यावेळी या पैठणी उद्योगाला चालना मिळण्याच्या दृष्टीनं येवला शहरात मेगा पैठणी क्लस्टर उभारण्याबाबत चर्चा करण्यात आली आहे. तसेच या ठिकाणी उभारलेल्या इमारतीत आवश्यक सोयी सुविधा निर्माण करण्यात आल्यात, याबाबत सूचना करण्यात आलेल्या आहेत. भूसंपादन करून उद्योजकांना सवलतीच्या दरामध्ये भूखंड उपलब्ध करून दिला जाईल. तसेच पायाभूत सोयी निर्माण करण्याच्या दृष्टीने पावले उचलले जातील, अशी ग्वाही माजी मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. यावेळी आमदार पंकज भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिसन सोनवणे, उद्योग विभागाच्या सहसंचालक वृषाली सोनवणे टेक वृषाली सोने, एमआयडीसीचे प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील, कार्यकारी अभियंता JP Pawar, उपअभियंता चंद्रकांत सुरकार, रचनाकार चौधरी, तहसीलदार आबा महाजन यांच्यासह पदाधिकारी आणि विणकर बांधव उपस्थित होते. न्यूज loktantra 18 साठी हुसेन शेख, येवला.